मुंबई गोवा महामार्ग आणि महामार्गावर पडलेल्या खड्ड्यांबाबत सिंधुदुर्ग जिल्हा शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीने माजी आमदार वैभव नाईक यांच्या नेतृत्वाखाली तेरा ऑगस्ट रोजी सकाळी कुडाळ तालुक्यातील हुमरमळा येथे मुंबई गोवा महामार्गावर रास्ता रोको आंदोलन केले. या आंदोलनाला शिवसेना पदाधिकारी, शिवसैनिक व जिल्हावासियांचा प्रतिसाद लाभला अशी माहिती मिळत आहे. आंदोलकांनी रस्त्यावर बसून सुमारे अर्धा तास महामार्ग रोखून धरला. यावेळी माजी आमदार परशुराम उपरकर, कणकवली विधानसभा प्रमुख सतीश सावंत, जिल्हा प्रमुख संदेश पारकर, जिल्हा प्रमुख बाबूराव धुरी, युवासेना जिल्हा प्रमुख मंदार शिरसाट, युवासेना जिल्हा प्रमुख सुशांत नाईक, महिला जिल्हा प्रमुख श्रेया परब यांची प्रमुख उपस्थिती होती. यावेळी पोलिसांनी हस्तक्षेप करत माजी आमदार वैभव नाईक यांच्यासह इतर नेते व कार्यकर्त्यांना अटक केली. दरम्यान राज्याचे महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे हे सिंधुदुर्ग जिल्हा दौऱ्यावर आले असता त्यांनी वैभव नाईक यांच्यासह शिवसेना शिष्टमंडळाला ओरोस येथे बोलावून घेत त्यांच्यासमवेत बैठक घेतली. तसेच यावेळी केंद्रीय रस्ते वाहतूक मंत्री नितीन गडकरी यांच्याशी दूरध्वनीवरून चर्चा करून शिवसेना शिष्टमंडळाची मागणी त्यांच्यापर्यंत पोहोचविण्यात आली. यावेळी वैभव नाईक यांनीही मंत्री नितीन गडकरी यांच्याशी महामार्गाबाबत फोनवर चर्चा केली आणि त्यावर मंत्री गडकरी यांनी प्रलंबित कामाबाबत लवकरच आढावा बैठक घेऊन मुंबई गोवा महामार्ग पूर्ण करू असे आश्वासित केले असल्याची माहिती मिळत आहे. यावेळी जिल्हाधिकारी अनिल पाटील, पोलीस अधीक्षक मोहन दहीकर, जिल्हा परिषद सीईओ रवींद्र खेबुडकर, कुडाळ प्रांताधिकारी ऐश्वर्या काळुशे आदी अधिकारी उपस्थित होते. मुंबई गोवा महामार्गावर पनवेलपासून ते बांद्यापर्यंत सर्वच ठिकाणी खड्डे पडले आहेत. गेल्या वर्षीच्या गणेशोत्सवापूर्वी हा महामार्ग पूर्ण करणार असे राज्य सरकारने आश्वासन दिले होते. मात्र यावर्षीचा गणेशोत्सव आला तरी देखील महामार्ग पूर्ण झाला नाही. त्यामुळे सिंधुदुर्ग जिल्हा शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीने हे रास्ता रोको आंदोलन छेडण्यात आले. यावेळी उपस्थित आंदोलकांनी विविध घोषणा यावेळी उपस्थित जनसमुदायास शिवसेना नेत्यांनी संबोधित केले. दरम्यान सार्वजनिक बांधकाम राष्ट्रीय महामार्ग कार्यकारी अभियंता अनामिका जाधव यांनी आंदोलनस्थळी भेट देऊन वैभव नाईक व शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या नेत्यांशी चर्चा केली. या प्रसंगी वैभव नाईक म्हणाले, मुंबई गोवा महामार्गाचे काम सुरू होऊन अकरा वर्षे झाली तरी देखील हा महामार्ग पूर्ण झाला नाही. महामार्गावर झालेल्या अपघातात चार हजार कोकणवासियांचे बळी गेले आहेत. आम्ही रास्ता रोको आंदोलन करणार हे जाहीर केल्यानंतर पालकमंत्र्यांनी पंधरा ऑगस्टपूर्वी महामार्गावरील खड्डे बुजवू असे सांगितले. त्याप्रमाणे आमच्या आंदोलन स्थळावरील खड्डे चार दिवसापूर्वी बुजविले, मात्र आज पुन्हा या ठिकाणी खड्डे पडले आहेत. त्यामुळे तुम्ही कितीही थुकपट्टी केली तरी तुमचे चेहरे तुमचे विचार खड्ड्यांच्या निमित्ताने आज रस्त्यावर दिसत आहेत, अशी टीका वैभव नाईक यांनी केली असल्याची माहिती मिळत आहे. या दरम्यान सरकारविरोधी बॅनर्सही लावले गेले आहेत. आंदोलनावेळी शिवसेना उपजिल्हाप्रमुख अमरसेन सावंत, कन्हैया पारकर, राजन नाईक, मंगेश लोके, बबन भोभाटे, चंद्रकांत कासार, संतोष शिरसाट, पृथ्वीराज उर्फ बाबी जोगी, जयभारत पालव, अतुल बंगे, बंडू ठाकूर, बाळा कोरगावकर, अनुप नाईक, पराग नार्वेकर, पप्पू परुळेकर, मंदार गावडे, मंदार ओरसकर, महेश जावकर, राजू राठोड, गणेश गावकर, उत्तम लोके, अमित भोगले, सुशील चिंदरकर, राजू कविटकर, अवधूत मालणकर, दीपा शिंदे, वैदेही गुडेकर, स्नेहा दळवी, माधवी दळवी, संजना कोलते, मीनाक्षी मेथर, जान्हवी पालव, अस्मिता गावडे, पूनम पवार, कन्याश्री मेस्त्री, सोनाली सावंत, मंदा जोशी, रुपेश आमडोसकर, संदीप सावंत, गुरु सडवेलकर, नरेंद्र राणे, नागेश ओरोसकर, बंडू चव्हाण, समीर लब्दे, विजय पालव, शिवा भोजने, पिंटू उभारे, एकनाथ धुरी, अमित राणे, भगवान लुडवे, लता खोत, शुभम मटकर, समीर पालव, बाळू पालव, संदीप हडकर, सचिन ठाकूर, संदीप म्हाडेश्वर, गुरु गडकर, अशफाक कुडाळकर, यज्ञेश गोडे, महेंद्र म्हाडगुत, सत्यवान कांबळी, प्रदीप गावडे, पप्पू म्हाडेश्वर, मंगेश बांदेकर, वंदेश ढोलम, राहुल सावंत, तेजस राणे, धीरज मेस्त्री, सिद्धेश राणे, नितेश भोगले, सुहास पेडणेकर, आयवान फर्नांडिस, इमाम नावलेकर, जयदेव लोणे, रवी मिटकर, गणपत आडिवरेकर, मनोज मोंडकर, विशाल सरमळकर, राहुल जाधव, पिंटू दळवी, अमित फोंडके, सुनील सावंत, स्वप्नील पुजारे, राजू घाडीगावकर, स्वप्नील शिंदे, सिद्धेश मांजरेकर, रुपम टेमकर, प्रसाद चव्हाण, गौरव वेर्लेकर यांसह जिल्ह्यातील शिवसेना पदाधिकारी, शिवसैनिक उपस्थित होते.